माननीय मुख्य नेते एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही प्रभाग 6 ड प्रभाग 6मध्ये आम्ही निवडणूक लढवणार आहोत आणि आम्हाला पूर्णपणे खात्री आहे की आम्ही ही 100% धनुष्यबाणावर निवडणूक निवडून येऊ. आम्ही जीवाचं रान करू, पण महापौर हा शिवसेनेचाच होईल. आपल्यासमोर आहेत साहेब, कचऱ्याचे ढीक, शौचालय इतके अजिबात शौचालय म्हणजे 100 मीटरपर्यंत पण सुद्धा माणूस थांबू शकत नाही असे घाण शौचालय या लोकांनी ठेवलेत. जागोजागी 135-40 क्रॉनिकल पॉईंट झालेत कचऱ्याचे. काहीसुद्धा लोकांना पिण्याच्या पाण्यामध्ये ड्रेनेजचं पाणी येतं आहे. वीज, पाणी, रस्ते काहीसुद्धा सुविधा या लोकांनी गेल्या मागील 15 वर्षात दिलेल्या नाहीत. माननीय मुख्य नेते आमचे मार्गदर्शक एकनाथजी शिंदेसाहेब यांची आम्ही सभा दिनांक 8 ते 12 या दरम्यान आम्ही येरवडा चित्रा चौकात किंवा भगवा झेंडा चौकात सभा घेणार आहोत. आपल्या या माध्यमातून या सगळ्या जनतेच्या नागरिकाच्या समोर साक्ष राहून मी आज एक गवाही देतो की मागे यशवंतनगरमध्ये महालक्ष्मी मंदिर आहे, ते मी लवकरच त्यांना बांधून देणार आहोत.